करणाऱ्या आरोपीचं सीसीटीव्ही समोर आलंय. या हल्लेखोराचं सीसीटीव्ही फुटेज Saam टीव्हीच्या हाती लागलंय. मध्यरात्री दोन वाजून तेहतीस मिनिटांनी आरोपी सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालाय. या हल्लेखोराच्या शोधासाठी पोलिसांची दहा पथकं आता रवाना झाली आहेत. सीसीटीव्ही मध्ये हल्लेखोर चित्रित झाल्याचं पाहायला मिळतंय. आरोपी देखील सीसीटीव्ही कडेच पाहताना दिसतोय. हाच हल्लेखोर आहे जो सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालाय. सैफवर याच हल्लेखोरानं हल्ला केलाय. हल्ला करून परततानाची ही दृश्य आपण पाहतोय. बातमीपत्रात या पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फिफ्टी मधून. अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी वांद्रे पोलिसांनी अज्ञात हल्लेखोराविरोधात गुन्हा दाखल केलाय. प्राणघातक शस्त्रांसह दरोडा, घरात बेकायदेशीरपणे घुसणं, रात्रीच्या वेळी घरफोडी करण्याच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीची ओळख निष्पन्न झाल्याचा दावा पोलिसांनी केलाय. चोरीच्या उद्देशानं आरोपी सैफ अली खानच्या घरात घुसल्याची प्राथमिक माहिती समोर येते. पायऱ्यांनी हल्लेखोर घरी घुसल्याची माहिती आहे. हल्लेखोराच्या शोधासाठी पोलिसांची दहा पथकं रवाना झाली आहेत. अभिनेता सैफ अली खानवर मुंबईतल्या राहत्या घरी एका चोरानं चाकू हल्ला केला. सैफवर धारदार शस्त्रानं सहा वेळा हल्ला करण्यात आलाय. हल्ल्यात त्याच्या मानेवर, डाव्या मनगटावर, छातीवर जखमा झाल्या. एवढंच नव्हे तर मणक्यालाही दुखापत झाली होती. लीलावती रुग्णालयातील न्यूरोसर्जन नितीन डांगे यांनी सैफ अली खानच्या प्रकृतीबाबत अपडेट दिली आहे. मणका पूर्ववत करण्यासाठी शस्त्रक्रिया करण्यात आली. त्याच्या डाव्या हाताला दोन खोल जखमा आहेत. त्याच्या मानेलाही एक जखम होती, त्यावर प्लास्टिक सर्जरी केली आहे. त्यात आता त्याची प्रकृती बरी असून त्याच्यावरील धोका टळलाय. मध्यरात्री चाकू हल्ला झाल्यानंतर रक्तबंबाळ सैफ अली खानला रिक्षानं रुग्णालयात नेल्याची माहिती समोर येते. मोठा मुलगा इब्राहिम अली खान यानंच कारनं नव्हे तर रिक्षातून सैफला सर्वात आधी लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. दरम्यान आपल्या वडिलांना पाहण्यासाठी सारा अली खान देखील इब्राहिम सोबत रुग्णालयात पोहोचली. सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यानंतरचा व्हिडिओ सामच्या हाती लागलाय. या व्हिडिओमध्ये करीना कपूर इमारतीच्या आवारात चिंताग्रस्त दिसतीये, आपल्या मोलकरणीसोबत संवाद साधतीये. सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर करीना कपूर खान सकाळी साडेचार वाजता लीलावतीमध्ये पोहोचली आहे. सैफच्या घरी काम करणाऱ्या महिलेची चौकशी वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. महिला कर्मचाऱ्यानं सर्वात आधी चोराला पाहिलं होतं. महिला कर्मचाऱ्यासोबतच्या वादानंतर आरडाओरड झाला आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडलाय.
सैफच्या घरात शिरलेला हा चोरच होता की आणखी कोण असा सवाल उपस्थित होतोय. या प्रकरणी पोलिसांनी सैफच्या घरात काम करणाऱ्या आठ जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. सैफच्या घरातल्या नोकरांचे मोबाईल जप्त करण्यात आले. सैफ अली खानच्या घरी दोन ते तीन दिवसांपासून फ्लोरिंग पॉलिशिंगचं काम सुरू असल्याची माहिती आहे. पॉलिशिंगचं काम करणाऱ्या चारही कामगारांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घरात आठवड्याभरात कामाला येणाऱ्या प्रत्येक जण पोलिसांच्या रडारवर आहे. सैफवरील हल्ल्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे. हल्ल्याबाबत गुन्हे शाखेकडून तपास सुरू असल्याची माहिती फडणवीसांनी दिली. तर मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं योग्य नाही असं उत्तर फडणवीसांनी विरोधकांना दिलंय. सैफ अली खान यांच्यावर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो. मुलाचं नाव तैमूर ठेवल्यावरून अनेक वर्ष टार्गेट केलं जात होतं. ते पाहता धार्मिक कट्टरतावाद्यांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे का या दिशेनं तपास करावा असं आव्हाडांनी म्हटलंय. सैफवरील हल्ला प्रकरणी संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सैफ अली खानवरील हल्ला खरं म्हणजे मोदींना धक्का आहे, कारण काही दिवसांपूर्वीच सैफ अली खान सहकुटुंब मोदींच्या भेटीला गेला होता. पंतप्रधानांनी त्याच्या कुटुंबाबरोबर एक तास घालवला होता. त्यानंतर सैफवर हल्ला झालाय असं राऊत म्हणाले. दरम्यान शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी या प्रकरणात माहिती घेतली. सुप्रिया सुळेंनी करिश्मा कपूरशी फोनवरून चर्चा केली. राज्यातील गुन्हेगारी कोणत्या स्तराला गेली आहे हे दिसून येत आहे असं रोहित पवारांनी म्हटलंय. सरकार गंभीर होऊन या गुन्हेगारीला समूळ उखडून टाकणार की नाही असा सवाल रोहित पवारांनी ट्विटच्या माध्यमातून विचारलाय. सैफवरील हल्ल्यानंतर अभिनेत्री ममता कुलकर्णीचीही प्रतिक्रिया समोर येते. अशा प्रकारच्या घटना देशात सर्वत्र घडतायत, सुरक्षा वाढवण्याची गरज आहे असं तिनं म्हटलंय. सैफ अली खानच्या घरात शिरलेला चोर नक्कीच चोर होता ही हल्ले की हल्लेखोर होता, नेमका त्याचा उद्देश काय होता असा सवाल ज्येष्ठ अभिनेते रजा मुराद यांनी केलाय. दिवसरात्र सुरक्षा तरीही इमारतीच्या बाराव्या मजल्यावर चोर येतोच कसा असंही रजा मुराद म्हणाले. महत्त्वाची बातमी कोल्हापुरातनं येते. दोनच दिवसांपूर्वी कोल्हापुरातील केएमटी बसवर दगडफेक करणाऱ्या तीन दारुड्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कोल्हापुरातील व्हीनस कॉर्नर परिसरात चालत्या बसवर दगडफेक या आरोपींनी केला होता. तर दगडफेकीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली होती. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. आरोपींची धिंड काढण्यात आली. आपण पाहतोय दोन दृश्य, एकीकडे आपण सीसीटीव्ही फुटेज पाहतोय, या आरोपींची धिंड काढण्यात आली तेही आपण पाहतोय.
बसवर दगडफेक करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी नुसतंच ताब्यात नाही घेतलं तर त्यांची आता धिंड देखील काढण्यात आली आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. व्हीनस कॉर्नर परिसरात चालत्या बसवर एकीकडे दगडफेक झाल्याची दृश्य आपण पाहतोय. पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फिफ्टी मधून. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणी ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी सत्ताधारी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. मुंबईत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला जातोय. वांद्रे इथले आमदार मंत्री आहेत, तरीही अशा प्रकरणातून धडा घेतला जात नाही, हे लाजिरवाण आहे असं प्रियंका चतुर्वेदी म्हणाल्या. सैफ अली खानवरील हल्ल्यानंतर दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांनी नाव न घेता लॉरेन्स बिश्नोईवर निशाणा साधलाय. गुजरातच्या तुरुंगात बसलेला एक गुंड निर्भयपणे गुन्हे करतोय आणि त्याला संरक्षण दिलं जातंय अशी टीका अरविंद केजरीवालांनी केली आहे. अदानी ग्रुप विरोधात कथित घोटाळ्याचा रिपोर्ट आणून चर्चेत असणाऱ्या हिंडनबर्ग रिसर्चचे संस्थापक यांनी त्यांची कंपनी बंद करण्याचा निर्णय घेतलाय. हिंडनबर्ग रिसर्च बंद करण्याचा निर्णय मी माझ्या कुटुंबासोबत, मित्रांसोबत आणि सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन घेतलाय असं म्हणण्यात आलंय. बुलढाण्याच्या शेगाव तालुक्यातील केस गळतीचे परिणाम दिसू लागलेत. केस गळतीचे रुग्ण सापडलेल्या बोंडगावात लग्नाळू मुलामुलींचे विवाह आता थांबले. टक्कल व्हायरसच्या दहशतीनं गावातल्या मुलांना कुणी मुलगी द्यायला देखील तयार नाही. कल्याणातील मराठी कुटुंबाला मारहाण केल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली असून सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं पोलिसांना घटनेच्या दोन दिवसांचा सीसीटीव्ही जतन करून ठेवण्याचे आदेश दिले. तर या प्रकरणात आता वीस जानेवारीला पुढील सुनावणी पार पडणार आहे. पुण्याच्या चाकण शिक्रापूर रस्त्यावर भीषण अपघात घडला. एका कंटेनरनं दहा ते पंधरा गाड्यांना चिरडलंय. या अपघातात अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळतेय. कंटेनर चालकाला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय. उल्हासनगरात गाडी पार्किंगवरून झालेल्या वादात एका कुटुंबाला गुंडांकडून मारहाण करण्यात आली. मारहाण पाहणाऱ्या वृद्धाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्याचा आरोप केला जातोय. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही देखील समोर आलाय. खारघरमध्ये वाहनांवर दोन अज्ञातांनी ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये एक कार पूर्णतः जळून खाक झाली आहे. या प्रकरणी दोन अज्ञातांविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नाशिकमध्ये बसमधून एक माणूस पायानं रिक्षाला धक्का देत पाहायला मिळाला. सिटी लिंक बसच्या पुढच्या दरवाजावर एक माणूस बाहेरच्या दिशेला उभा आहे. तो डाव्या पायानं बसच्या पुढे असलेल्या रिक्षाला धक्का देतोय. यावरून ती रिक्षा बंद पडली असावी आणि बसमधील माणूस रिक्षावाल्याला मदत करत असावा असा अंदाज बांधला जातोय. एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातनं. मुक्तागिरी बंगल्यावर गुलाबराव पाटलांचा बॉडीगार्ड आणि पोलीस एकमेकांना भिडल्याचं पाहायला मिळालंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज मुक्तगिरी या बंगल्यावरती बैठक बोलावली होती. ही बैठक संपल्यानंतर सर्वच नेते मंडळी बंगल्याबाहेर पडत होते, तेव्हा गुलाबराव पाटलांचा बॉडीगार्ड गेटवरील लोकांना बाजूला करत होता आणि त्याच दरम्यान बॉडीगार्डचा हात एका पोलीस कर्मचाऱ्याला लागला. तर हात लागल्यानं पोलीस कर्मचारी भडकला आणि यावरून पोलीस कर्मचारी आणि बॉडीगार्डमध्ये झटापट झाल्याचं पाहायला मिळालंय. हा सगळा प्रकार मंत्री गुलाबराव पाटलांच्या समोरच घडलाय. गुलाबराव पाटलांनी शेवटी मध्यस्थी करून हे प्रकरण शांत केल्याचंही पाहायला मिळालं. पुढच्या बातम्यांचा आढावा टॉप फिफ्टी मधून. देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून आठव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाली. आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिल्याची माहिती मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. केंद्र सरकारनं आपल्या कर्मचाऱ्यांना रजा प्रवास सवलत अंतर्गत तेजस, वंदे भारत आणि हमसफर ट्रेनमधून प्रवास करण्याची परवानगी दिली आहे. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाला विविध एल टी सी अंतर्गत विविध प्रीमियम ट्रेन्समध्ये प्रवासाची परवानगी मिळण्याबाबत अनेक सूचना मिळाल्यानंतर हे पाऊल उचललं गेलं आहे. इस्रोनं अवकाशात स्पेडेक्स मिशन यशस्वी करून दाखवलंय. भविष्याच्या दृष्टीने ही खूप महत्त्वाची स्पेस टेक्नॉलॉजी आहे. इस्रोनं पहिल्यांदा पृथ्वीच्या कक्षेत दोन उपग्रह यशस्वीरित्या स्थापित केलेत. भारत अशी कामगिरी करणारा अमेरिका, रशिया, चीन नंतरचा चौथा देश ठरलाय. International Conference on Climate Change दोन हजार पंचवीसला आज चंद्रपुरात सुरुवात झाली आहे. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन उपस्थित होते. पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांना जोडण्यासाठी एका ॲपची सुरुवात करणार असल्याचं मुनगंटीवारांनी सांगितलं. ही कॉन्फरन्स आजपासून तीन दिवस चालणार आहे.
ऐकायला मिळणार आहे. त्याचं प्रकाशन आता माननीय राज्यपाल महोदयांच्या शुभ हस्ते आल्याबद्दल आपलं
पुणे महानगरपालिकेचा कारभार आता पेपरलेस होणार आहे. ई ऑफिस प्रणाली सुरू करण्याचे शासनानं निर्देश दिलेत. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वतीनं नागरिकांशी संबंधित सर्व विभागातील कामकाज ऑनलाईन केले जाणार आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे पंचेचाळीसावा राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडावर संपन्न झाला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं या सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी छत्रपती खासदार संभाजीराजे यांच्या हस्ते जलाभिषेक करण्यात आला.
आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधी आमच्यासाठी व्हिलन होत्या असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. इमर्जन्सी चित्रपटाचा अभिनेत्री कंगना रणावतनं मुंबईत स्क्रीनिंग ठेवलं होतं. याच स्क्रीनिंगला मुख्यमंत्री फडणवीसांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी आणीबाणीच्या काळातील घटनांना उजाळा देताना इंदिरा गांधी आमच्यासाठी व्हिलन होत्या असं वक्तव्य केलंय.
हालांकि कंगना जी स्वयं जो रोल इसमें कर रही है वो तो हर रोल को न्याय देती है. She is a very versatile actress. और आ, हमारे लिए मतलब इंदिरा जी तो वैसे बहुत बड़ी थी और देश की नेता थी, लेकिन उस दौर में हमारे लिए तो विलन थी. <laughs> लेकिन ठीक है, हर दौर की अपनी बात होती है. इंदिरा जी ने भी देश के लिए अच्छा काम किया है, पर मुझे लगता है कि इमरजेंसी ये निश्चित रूप से हमारे देश के इतिहास में एक बहुत ही काली इस प्रकार की रात है.
पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा टॉप फिफ्टी मधून. सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होम मैदानावर शोभेच्या दारुकामानं यात्रेची सांगता झाली. आतषबाजी सोहळा डोळ्याचं पारणं फेडणारा ठरला. खास Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी ही विहंगम दृश्य. हिंगोलीच्या सारंगस्वामी यात्रेला सुरुवात झाली आहे. वसमत तालुक्यातील सारंगवाडीच्या माळरानावर ही यात्रा भरते. या यात्रेत भाविकांनी भाज्यांचा महाप्रसाद वाटण्यात येतो. आंध्र प्रदेश, कर्नाटकसह तामिळनाडूमधून भाविक दोन दिवस आधीच सारंगस्वामींच्या मठात मुक्कामी येतात. सांगलीच्या मिरज तालुक्यातील खटावमध्ये मकर संक्रांतीचा उत्साह मोठ्या उत्साहात पार पडलाय. पंचक्रोशीतील देवभेटीनंतर दाखल झालेले सोमेश्वर देवाच्या पालखीची मिरवणूक जल्लोषात काढण्यात आली. रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमन मनोज मोदी यांनी त्र्यंबकेश्वराच्या चरणी सव्वा किलो सोनं दान केलंय. मोदी यांचे सहकारी हितेश यांनी आज सपत्नीक येऊन एकशे पंचवीस तोळे सोनं, ज्याची बाजार भावाप्रमाणे किंमत अंदाजे एक कोटी रुपये इतकी आहे, तेवढं सोनं अर्पण केलंय. आणि प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा सुरू आहे. त्याच संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. महाकुंभमेळ्यात साधूंनी खोट्या साधूचा पर्दाफाश केलाय. साधू असल्याप्रमाणेच हा बाबा आखाड्यात भगवी वस्त्र परिधान करून बसला होता. डोक्याला भस्म लावून साधना करत असतानाच काही साधूंना याच्यावर संशय आला आणि याची झडती घेतली. त्यावेळी हा साधू खोटा असल्याचं उघडकीस आलाय. कुंभमेळ्यात डिजिटल बाबा दाखल झालाय. त्याच्याकडे मोबाईल आहे, ट्रायपॉड, लॅपटॉप इत्यादी स्वतःची हायटेक संवादाची साधनं आहेत. तो महाकुंभ परिसरामध्ये फिरतोय, तसंच लोकांना आणि सनातन कुंभमेळ्याचा महिमा सांगतोय.
कुंभमेळ्यात कबूतर बाबा लक्ष वेधून घेत आहेत. गेल्या नऊ वर्षांपासून एक कबूतर या बाबांच्या डोक्यावरती घरटं करून आहे. महंत राजापुरी महाराज असं या कबूतर बाबांचं नाव आहे. ते राजस्थानच्या चित्तौडगडचे असून जुना आखाड्याचे ते महंत आहेत. कबूतर बाबांची सध्या सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या पत्नी छत्रपती दमयंती राजे भोसले या सध्या सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यात सहभागी झाल्या आहेत. महाकुंभ मेळ्याच्या शाही स्नानाच्या दिवशी छत्रपती दमयंती राजे या महंत यांच्यासोबत रथावर बसून जात होत्या, तेव्हा दमयंती राजे भोसलेंना पाहण्यासाठी गर्दी झाली.
गीता माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
पुण्यातून पहिली कुंभमेळा विशेष रेल्वे गाडी रवाना झाली आहे. पुणे रेल्वे स्थानकावर ढोल ताशांचा गजर करत झेंडूची फुलं उधळत प्रवाशांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कुंभमेळ्याला जाणाऱ्या प्रवाशांचा उत्साह ओसंडून वाहत होता.